आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी उपनगर पोलीस ठाण्यात रिक्षा चोरीचा गुन्हा उघ- उघडकीस आणत वडाळागाव /नाशिक येथील समाज मंदिराजवळील बंद असलेल्या लायब्ररी येथून चोरलेली सत्तर हजार रुपये किमतीची रिक्षा क्रमांक एम एच पंधरा एफ क्यू चौवेचाळीस सदोतीस हस्तगत करीत पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग केले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर सिरमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, सुहास श्रीसागर, संजय सानप, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, नंदकुमार नांदुर्डीकर, परमेश्वर दराडे, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, परवीन वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, /नाशिक.